श्री स्वामी समर्थ. माझे व्हिडिओ यूट्यूबला स्वामींचे यूट्यूब स्वामींचे व्हिडिओ असतात माझे यूट्यूबला, तर प्लीज तुम्ही ते व्हिडिओ बघत जा आणि या तुमच्या ताईला तुम्ही सपोर्ट करत जा. प्लीज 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 तुमची सपोर्टची गरज आहे, प्लीज सपोर्ट करा मला. लवकरात लवकर माझा चॅनल पण चांगला ग्रोथ झाला आहे आणि चांगला चालला आहे. प्लीज तुमची सपोर्टची थोडी मला गरज आहे अजून, प्लीज तुमच्या ह्या ताईला तुम्ही मदत करा, सपोर्ट करा की जेणेकरून अजून चांगला तिचे व्हिडिओ चांगले ग्रोथ होईल, अजून चांगले व्हिडिओचे चांगला प्रोत्साहन येईल. तर प्लीज तुमच्या या ताईला तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या एक सपोर्टची गरज आहे मला.
प्लीज लाईव्ह या ताई, प्लीज.